ऐका आदित्य रानूबाई तुमची कहाणी अटपट नगर होतं त्या नगरात एक ब्राह्मण होता तो नित्य समिदा फुलं दुर्वा आणायला राणात जात असे तिथं नागकन्या देवकन्या वसावसत होत्या ब्राह्मणाने विचारलं काय बायांनो कसला वसावसता तो मला सांगा तुला रे कसा वसा कशाला हवा उत्शील मातशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा त्या म्हणाल्या श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदित्यवारी मोकट्यानं उठावं वस्त्रासहित स्नान करावं अग्रोदक पाणी आणावं विड्याच्या पानावरच रक्तचंदनाची आदित्य राणुबाई काढावी सहा रेगांचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्याला सहा गाठी द्याव्या पान फुलं वाहावं पूजा करावी पानाचा विडा फुलांचा झेला दशगंधांचा धूप गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागे रथसप्तमी संपूर्ण करावं संपूर्णाला काय करावं गुळाच्या पोळ्या बोटव्यांची खीर लोणकडं तूप मेहून जेव सांगावं असेल तर चिरचोळी द्यावी नसेल तर जोड गळसरी द्यावी ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणानं केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलवणं धाडलं ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं भिवू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या इथे द्या आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दासी कराल भटकी कराल राणी म्हणाली दासी करीत नाही भटकी करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गशीर्ष महिन्याचा महिना आला ब्राह्मणानं लगिन करून मुली दिल्या एक राजेचे घरी दिली दुसरी प्रधानाच्या घरी दिली गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेखीनं बसावायस पाठ दिला वायद व्हायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्यांचे मनात राग आला तिथून निघाला प्रधानाच्या घरी गेला तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी पित पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी करायची आहे ती तू अगोदर ऐक तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू घरात गेली उतरंडीची सहा मोते आणली तीन आपण घेतली तीन बापाच्या हाती दिली त्याने मनोभावी कहाणी सांगितली लेकीने चित्तभावे ती ऐकली नंतर जेवण खाऊन बाप आपल्या घरी आला बायकोनं विचारलं मुलींचा समाचार कसा आहे जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिळली दुःखाने व्यापली राजा मुलखावर निघून गेला जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्य भाग्याने नांदत आहे इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेखाला सांगितले मावशी घनोघर नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग दासींनो तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी, दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे तळ्याच्या पाळीला उभा आहे उभा राहिला आहे परसदारानं घेऊन या परसदारानं घेऊन आल्या नावू माकू घातलं पीतांबर साईला दिला जेव खाऊ घातलं कोहळा पोखरा पोखरला होणा मोहरा भरल्या वाटेस आपला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला हातचा कोहळा काढून नेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैवे दिलं कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढं उभं राहिलं मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं पुढं दुसऱ्या आदित्यवारी दुसऱ्या मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अगं अगं दासींना तुम्ही दासी कोणाच्या आम्ही दासी, दासी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रदानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन नाऊ माकू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं काठी फोकरून होणा मोहरांनी भरून दिली बाबा बाबा ठेवू नको विसरू नको जतन करून घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आला हातची काठी काढून घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली दैवे दिले ते सर्व कर्मानं नेलं पुढे तिसरे आदित्यवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखं प्रधानाचे घरी नेऊन नावू माकू घातलं नेसायला दिला जेव खाऊ घातलं नारळ पोखरून होणामोहराने भरून दिला ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना विहिरीत उतरला तो गडबडून विहिरीत पडला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नाऊ माकू घातलं पीतांबर नेसायला दिला जेव खाऊ घातलं त्याला दयाची शिदोरी होणा मोहरा घालून भरून बरोबर बरो दिली सूर्य नारायण घारीच्या रूपानं आला आजची शिदोरी घेऊन गेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचव्या आदित्यवारी आपण उठली तळ्याच्या पाळी उभी राहिली दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला परसदारानं घरी नेलं नावू घातलं माकू घातलं पाटच बेसायला दिला प्रधानाची राणी आदित्यवारीची कहाणी करू लागली काय वसा करतेस तो मला सांग बहीण म्हणाली अगं अगं चांडानी पापीनी बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं राजाच्या राणीनं विचारलं याला बहिणीच्या घरी बहिणीच्या घरी राहिली श्रावण श्रावणास आला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं बोलावू धाडलं मावशी मावशी तुला छत्र आली चामर आली पाईक आले परवर आले मला रे पापिनेला छत्र कोटले चामर कोठले पायक कोठले परवर कोठे बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावू आला आला आहे राजा आला तशी घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले वाटेने जाऊ लागली पहिल्या मजले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तो कहाणीची आठवण झाली करारे हाकारे पिठारे डोंगरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही तुपाशी नाही वाटेने एक मोळ जातो आहे त्याला म्हणाली आमच्या बाईची कहाणी ऐकायला येई तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला सहा तशी सहा मोते राणीनं घेऊन तीन त्याला दिली तीन आपल्या हातात ठेवली मनोभावे कहाणी सांगितली चित्तभावे त्यांना ऐकली त्याची लाकड्याची मोळी होती ती सोन्याची झाली तो म्हणाला बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मगवसा घेतल्याचं काय फळ क काय वसा आहे तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उचशील मातशील घेतला वसा टाकून देशील उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा वसा सांगितला पुढं दुसरे मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा काणीची आठवण झाली करारे हाकारे पिटारे डोंगरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही माळ्याचा मळा पिकत नाही विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतन बसला आहे त्याला हाक मारली आमच्या बाईची कानी ऐक तो आला राणीनं सहा मोते घेऊन तीन आपण घेतली तीन माळ्याला दिली राणीनं कहाणी मनोभावेस सांगितली चित्तभावेस माळ्याने ऐकली माळ्याचा मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पुढं तिसऱ्या मजलेच गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारे पिठारे डोंगाऱ्या नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही एक मातारी तिचा एक मुलगा मनात गेला होता एक डोहात बुडला होता एक सरपाने खाल्ला होता त्यामुळे चिंताक्रांत बसली होती तिला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐक तू ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलांसाठी रडते आहे बरे येते मग ती राणीकडे आली राणीने पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली तिनं चित्तभावे ऐकली तिचा मुलगा वनात गेला होता तो आला ढोवात बुडला होता तो आला सरपांना खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाई बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीने तिलाही वसा सांगितला पुढं चौथ्या मजलेच गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा काण्याची आठवण झाली करारे हकारे पिठारे डोंगारा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही काना डोळा मासांचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं पालता होता तो उथाना केला सहा मोते होती तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली तीन मोते आपण घेतली राणीनं मनोभावे कहाणी सांगितली ती त्यांना ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला तो म्हणाला काणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पाचवा मुक्कामाला घरी आली स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोह पाणी तापवलं पाचव्या मुक्कामाला घरी आली स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साथी दरवाजे उघडले लोहंगळ पाणी तापवलं पक्वांना जेवायला केली सूर्यनारायण भोजनाला बसले त्यांना पहिल्या घासाला केस लागला ते म्हणाले अगग कोणाचा, कोणाच्या पापिनीचा केस आहे राजाच्या राणीला बारा वर्ष दरिद्र आलं होतं तिनं आदित्यवारी वळचणीखाली बसून केस विंचरले काळ चवाळं डोईचा केस वळचणीची काळी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला मोळे विकायला राजाच्या राणीला माळ्याला मतारीला काना डोळ्या मासांचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तो मामा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण